नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज ahirani मा तुमनासोबत एक गोष्ट शेअर करस. हाई गोष्ट जर तुमले आवडनी तर आपला इतर बंधू भगिनीसोबत सुद्धा शेअर करा बरं का. एक जीवान होता, त्यानं नवीन नवीन लगीन व्हायला होतं. बायको माहेरले जायला होती. साला त्यानी बहीणले म्हणजेच हाव जीवांनी बायकोले मुई लाईसनी लई जायला होता. जाताना सांगी जायला होता, पाहुना ताईले लेवाले तुमले येणं पडी बरं. बरं बरं ई लागसू. जीवांनी बी होकारा भरी दिदा मग. आता त्याप्रमाणे एक दिवस सवड भेटणी, गाडं झुप आणि अव जीवान सासरवाडीले निघना. घरतून निघाले टाईम होई गई था आणि त्या काळमा काही मोबाईल नाही होतात आणि खेळामा तर टेलिफोनना बी संबंध नाही होता. त्यामुळे मी रायनू हाई कळावानी सोयच नाही होती. डायरेक्ट जीवान निघना आणि याय उडाना टाईमले सासरवाडीमा पोहोचना. पाहुणा उना पाहुणा उना एकच गलका जाया. चहा पाणी वैन, इचारपूस वैनी, अंधार पडाले बी सुरुवात वैनी. सासूबाईनी ऐन टाईमले जवाईले जे जे आवडस ते ते बनाड. मस्त जेवाले बसनात. हारवर भुंजेल बाजरीनी पोपडावाली भाकर, घरण्या डाईसनं बेसन, वांगानं भरीत, मस्त मुरेल लोणचं आणि हाव जीवांना फेवरेट नागलीना पापड, कांदा, पितळना तांब्यामा थंडगार पाणी. आ हा हा, मस्त बेत होता. बठ्ठा जणी जेवायला बटनात. पण हाव जीवान लिहून टेन्शन, कारण की सगळा लोकेसना ताटमा पापड वाळेल होतात आणि नेमका जीवांना ताटमाच पापड नाही होता. आणि नागलीना पापड म्हणजे जीवांना आवडता आयटम. आता जीवांनी बेचैनी वाढी गई ती. चुला जोडे सासूबाई बसेल होती, तिना जोडे पापडनी परात आणि जीवान जडे बटेल होता तठून पापड जीवांकडे आणि जीवान पापडकडे देखी राहणार. नवीन नवीन लगीन वयल, सासरवाडीमा पहिलाच टाईम आणि बहीण साल तोंडेवर कसं मागो, बायकोली इशारा करायले ती बी भीतनाड. आता इचारमा पडना जीवान आणि पहिले जग तर लाजाडू स्वभाव. करा पाहुणा सुरुवात, काय विचार करी राहणार सासरा बोलना. आता जीवान म्हणे, हा हा करस करस, संध्याकाळले मी उनू त्या टाईमले सगळासनी कांटव करात, काय झाय काय झाय, काही तरास होईना का? आता जीवान म्हणायला लागना, नाही नाही तरास नाही, मी गाडं सोड बैल झाड खाले बांधी राहिनू तडे भल्ला मोठा असली जनावर. सासरा आणि साला वत तिनी वय. आणि लेडीज मंडळी तर एक सुरमा चित्कार व माय व. जीवान म्हणायला लागना पुढे, चांगला इशारी नागच होता नी. आणि त्या भटाजण म्हणायला लागना, ओ बापरे. मग जीवान पुढे सांगायला लागना, काही नाही मी त्याले चाबूकवरी दणकारी दिना, तिकडे पांदीकडे निघी गया. सासूबाई म्हणायला लागनी, बरं झाय देवबा, कितला मोठा होता तो साप. जवाई सांगायला लागना, काही नाही मामी, आठवून तर त्या पापडने परात इथला लांब होता. सासूबाई चमकाई नी, आया माय जवाईले पापड दिनार नाही का व, तुला बी ध्यान देवायनं नाही का, ल्याल्या पापडल्या लया ना मग मी बी सांग. आवडनी का मग गोष्ट? आवडनी अशीन तर आपला मित्रपरिवारसोबत सुद्धा शेअर करा आणि अशाच गोष्टी ऐकायला आवडत असतील तर आपला प्रोफाईलले फॉलो करायला विसरू नका बरं का मंडळी. Jay khandesh.